कोकणचा बुलंद आवाज, Kokan 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेताच रत्नागिरी येथे भाजपातर्फे जोरदार आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे.
भारतीय जनता पार्टीचा
मी देवेंद्र सविता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा
मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेताच रत्नागिरी येथील मारुती मंदिर येथे भाजपतर्फे आयोजित कार्यक्रमामध्ये नेते आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस शपथ घेणार असल्याने रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथे भाजपतर्फे लाडू वाटून आणि घोषणा देण्यात आल्या. यावेळी लाडकी बहीण मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.